आमची मालिका अजून झोपली या. आणि आता सकाळच्या बरं का बघा किती वाजले त्या बघा बघा घड्याळ इथंच आहे, सव्वा नऊ होत आल्या त्या. तर हा का कोमल पण अजून झोपली या. तर तिला जास्त झालंय आज, लय दुखणं आलंय. तर अंगावर घेऊन झोपली या. तर मागाच्या धरणं उठावतो या. आता तिला दवाखान्यात न्यायचं या, पण ती काय उठ नाहीच. अगं उठ की कमल, ऐ कमल, अगं उठ की. नऊ वाजल्या, नऊ वाजून गेले त्या. हो या टायमाला बघा सगळं झालेलं असतं, स्वयंपाक पाणी सगळं झालेलं असतं. पण आज तिची तब्येत बिघडली लई, झोपेतनं अजून उठनाच. तर रात्री म्हणजे कालच मी गोळ्या ती आणून दिली त्या डॉक्टरकडून, पण खाल्ल्या, पण रात्री खाल्ल्याच नाही त्या, लय दुखत होतं त्यामुळं खाल्ल्याच नाही त्या. आता जास्त झालं आहे, तर अजून काय उठलेलीच नाही. आता सव्वा नऊ वाजले त्या घड्याळात सकाळच्या. तर आता उठवतो, दवाखान्यात नेतो आता, म्हणजे सलाईन वगैरे लावतो जरा, म्हणजे तिला बरं वाटेल. त्याशिवाय जमणारच नाही आता. आता अजून उठना म्हणल्यानंतर. अगं उठ की कमाल, अंगावचं काढ. आता किती वाजले ते बघ, तयार हो पाठदिशी आणि चल दवाखान्यात रिक्षात बसून जाऊ. आता डॉक्टर पण येत्याला साडेनऊ पावणे दहाच्या दरम्यान डॉक्टर येतात. तर लय जाम झाली या. काल होती चांगली जरा थोडीशी, पण आज तिला उठायची आहे नाही. उठवू का? हा होय का? डोळं उघडतात का नाही तर? हा नाही तर आज काय तिची उठायची पण अवस्था नाही. मला वाटतंय डॉक्टरला घरीच बोलावं लागतंय काय कोणास ठाऊक. लई जाम झाली आहे. आता मला बरं वाटत नव्हतं, मी चांगला झालो हो, तरी थोडी कणकणी आहे मला, पण आता हे कोमल आजारी पडल्या माझी कणकणच गेली बघा. आता काय करायचं, कोमलला काय झाले मला काय खालतं वरतं सुधरत नाही. आज काय उठल्याच नाही त्या, बघा अंगावर घेऊन झोपल्या त्याचा, अजून जाम झाले त्या ते सुद्धा. आता काल बघा एवढे औषधं आणले ते मी, गोळ्या औषध आहे ते बाबा इथं आहे ते ह्याच्या आम्ही ठेवतो इथंच औषधाचा कप्पा केला आहे. आणि तिकडे एक औषधाची बाटली आहे बाहेर, ती मी घेतली होती, म्हणलं नाव तरी बघावा, पण काही तिनं रात्री औषध घेत न घेतल्यामुळं, गोळ्या न घेतल्यामुळं जास्त झालं. आता परत दुसऱ्यांदा न्यावं लागल. आज तर काय उठाना त्याचं, बळ उठावतो आता. उठ की अगं, हो उठू का? ऐ कमल उठ, उठ बाई, उठ उठ की.
नको.
हा अगं रिक्षात तरी बसा येईल का नाही मग? हा होय, उठ की मग, तयार तर हो, जाऊ लगेच. हो उठा नाही, तिची अवस्थाच नाही उठण्यासारखी. आज लईच झालंय तिला. चला आता डॉक्टर येतील. हो आता सकाळपासून त्यांना ताप पण आला या. तापीमुळं डोळं उघडं नाही तर म्हणते ती. उठ उठ उठ, दवाखान्यात जाऊ चल चल. परत जास्त टेम्परेचर वाढेल तापीचं. हो, ताप आलाय रे.